Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वागदरी या गावामध्ये पोहोचलेलो आहोत आणि वागदरी गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी एक प्रभात फेरी काढलेली आहे आणि ही प्रभात फेरी नेमकं कशासाठी आहे ते आपण सरांकडनं जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
बसवराज आनंदराव मुनोड, मी शाळेचा मुख्याध्यापक आहे.
बर बर. ही जी प्रभात फेरी आज तुम्ही काढलेली आहे, काय विषय काय आहे?
आज इयत्ता पहिलीचा नवीन सेक्शन, नवीन न्यू ऍडमिशन आहे, न्यू प्रवेश आहे, त्यासाठी विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी आणि शैक्षणिक जनजागृती करण्यासाठी सर्व मुलांना शाळा असलेल्या सर्व मुलांना शाळेत पाठवून द्या, त्या पालकांना सांगण्यासाठी आम्ही प्रभात फेरी काढत आहोत.
म्हणजे आज शाळेचा पहिला दिवस आहे शाळेच्या पहिल्या दिवसानिमित्तानं पालकांना आवाहन करण्यासाठी तुम्ही ही प्रभात फेरी काढलेली आहे.
हा, पहिला दिवस आहे. होय सर.
आपल्या शाळेचा जो उपक्रम आहे, गुणवत्ता उपक्रम असेल किंवा गुणवत्ता धोरण असेल, त्या संदर्भात पालकांना काय सांगाल तुम्ही?
सर, आपल्या शाळेत सर्व विद्यार्थ्यांना मोफत गणवेश आहे होत आणि प्रत्येक विद्यार्थ्यांना एक जोड बोट आणि एक दोन जोड साक्स आहेत आणि आपल्या पाठ्यपुस्तक मोफत आहेत आणि मध्यान्ह भोजन म्हणून शाळेत आम्ही दुपारनं भोजन देतात. प्रत्येक रोज दररोज आहे ना एक एक मेनू आहेत, ते मेनू प्रमाणे आम्ही देतात आणि संगणक आपल्याला तासिका घेतात आणि स्मार्ट क्लासेस घेतात टीव्हीवर, स्मार्ट टीव्हीवर विद्यार्थ्यांना अध्यापन करतात. असा विविध उपक्रम आणि स्पर्धा मी परीक्षा, नवोदय पेपर आणि शिष्यवृत्ती पेपर परीक्षा इयत्ता पाचवीसाठी विद्यार्थ्यांना आम्ही जादा तासिका घेतात आणि दररोज आम्ही परिपाठामध्ये कुणाचा विद्यार्थीचं काय वाढदिवस, बर्थडे आहे, तर वाढदिवस आहे ना, त्या दिवशीचा प्रत्येक दिवशीचा विद्यार्थ्यांना वाढदिवस आम्ही शाळेत सादर करतात.
प्रत्येक विद्यार्थ्यांचा वाढदिवस तुम्ही शाळेमध्ये साजरा करता.
हा, प्रत्येक दिवस साजरा करतात सर.
तर हे होते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वागदरीचे
कन्नड शाळा वागदरी.
या ठिकाणी दुसरे एक शिक्षक आहेत, त्यांच्याकडनं आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
सिद्धाराम हतलूर सर, वागदरी कन्नड शाळा.
बर. आज ही प्रभात फेरी काढलेली आहे, सुंदर उपक्रम तुम्ही राबवताय, काय सांगाल तुम्ही, जनतेला काय आवाहन कराल?
म्हणजे आपल्या कन्नड शाळा गुणवत्ता शाळा आहे. सर्व लोकांना, पालक लोकांना ऐच्छिक करण्यासाठी, इच्छुक करण्यासाठी आम्ही गावात प्रभात फेरी काढत आहोत. मॅडम.
या ठिकाणी या शाळेच्या मॅडम देखील आहेत. मॅडम, आज आपण मुलांची प्रभात फेरी काढलेली आहे.
हो सर.
काय प्रभात फेरीचा विषय काय आहे?
विशेष म्हणजे पहिलीच्या विद्यार्थ्यांना अगदी आनंदात आम्ही साजरा करत आहोत, त्याचे स्वागत करत आहोत, म्हणून त्यांना थोडं हौशीने शाळेत यावं म्हणून हे प्रभात फेरी आणि त्यांचं स्वागत प्रोत्साहित करण्यासाठी हे करतो.
मुलांना प्रोत्साहित या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वागदरीच्या वतीनं गावातील सर्व ग्रामस्थांना आवाहन करण्याच्या उद्देशानं आज शाळेचा पहिला दिवस आणि शाळेच्या पहिल्या दिवसाच्याच सुरुवातीला सर्व विद्यार्थ्यांनी शाळेत यावं आणि पालकांनी देखील आपल्या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये दाखल करण्यासाठी किंवा शाळेमध्ये पाठवण्यासाठी प्रोत्साहित करावं, प्रेरणा द्यावी या उद्देशाने ही प्रभात फेरी काढलेली आहे. मी कॅमेरामॅन दाऊद भाऊसह अतुल सोनकांबळे, महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.